काल आम्ही गेलो वैदूला येऊन बागेत फिरायला. बागेत म्हणजे आंबराईमध्ये. इथं आम्ही पण लहानपणापासून खेळलो आहे, <clears throat> तेव्हापासून आहे. हे बघ, आधी असं नव्हतं पण आत्ता केले. मुलांसाठी खेळायला पण मच्छर लय आहेत, पावसामुळं मच्छर झालेले. आणि हे बघा, ह्याचं एक वेगळंच काय तर. हे बघा कसं खेळायला. चिखल झालेला, पाऊस पडलेला, त्यामुळे चिखल भरपूर झालेला, म्हणून तिला काही खेळता येत नव्हतं. मग असं उगाच इथं चढ तिथं चढ चालू होतं. लागली ती खेळायला. सारखं म्हणत होती बागेत न्या बागेत न्या, म्हणून आज नेऊन आणलं तिला. आणि बघा सगळी खेळतात कुठं आणि ती खेळतात कुठं. कुणाचं काय तर कुणाचं काय. सगळी खेळायला तिकडं आणि ती खेळायला एकटंच इकडं. ती काय करेल काय नाही तिचा काय भरोसा नाही बाबा. हे बघा बापलेकीचं काय चाललं. हे बघा सगळे तिथं काय वर्कआउट करतात, तर ह्यांचं काय, हे पप्पा तिला ट्रेनिंग द्यायले बघा झाडावर चढायचे. झाडावर कसं चढायचं असते ते. ते म्हणतात ना, मुलगीचा पहिला गुरु पप्पा असते. हे बघा कसं चालले. आणि ही पण अजिबात भीत नाही, कशावर पण चढत्या. पप्पा संग असला की काय तिचं टेन्शन नाही. कशावर काय चढाय बिडायचं भीती भीती नसते तिला. नुसतं याच्यावर चढ त्याच्यावर चढ चालू असते. आणि काय ना काय झाडावर चढायची ट्रेनिंग झाल्या. म्हणे कुत्रं मागं लागल्यावर आपण पळत पळत जाऊन झाडावर चढायचं म्हणताना ट्रेनिंग. हे बघा, त्यासाठी ट्रेनिंग चालू होती तिची. त्यांना दुसऱ्या झाडावर चढायची ट्रेनिंग आहे बघा. म्हणे इथं पण कुत्रं आल्यावर चढायचं म्हणे. आणि इथं चढताना तिचा पाय घसरला, ती रडायच लागली. थांबलीच नाही, नंतर चढलीच नाही, ती रडा लागली, ती रडाच लागली. मग थोडा वेळ आम्ही खेळलो केलो, फोटो बिटो काढलो आणि निघून आलो घरी. हे असं.